भाजपा संघटन पर्व दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अंतिम टप्प्यात पार पडलेल्या प्रक्रियेनुसार भाजपा येवला शहर मंडलाच्या बैठकीच्या मंचावर भाजपा नाशिक जिल्हा उपाध्यक्ष तथा निवडणूक प्रभारी नितीन पांडे, भाजपा नाशिक जिल्हा महामंत्री आनंद शिंदे, भाजपा विणकर प्रकोष्ठ महाराष्ट्र प्रदेश संयोजक मनोज दिवटे, भाजपा ज्येष्ठ नेते श्रावणदादा जावळे, भाजपा ज्येष्ठ नेते सुधाकर तात्या पाटोळे, भाजपा शहर सरचिटणीस युवराज पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हा सरचिटणीस आनंद शिंदे यांनी बैठकीचं प्रास्ताविक केलं. भाजपा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कोअर कमिटी यांच्या तथा येवला शहर भाजपा मंडल संघटनात्मक निवडणूक प्रभारी नितीनजी पांडे यांनी या अध्यक्ष प्र निवड प्रक्रियेच्या अंतिम टप्प्याची माहिती दिली. त्यानंतर भाजपा महाराष्ट्र प्रदेश कोअर कमिटीकडून प्राप्त भाजपा येवला शहर अध्यक्ष निर्णय बंद पाकीट भाजपा नेते भाजपा ते बंद पाकीट उत्तर महाराष्ट्र भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष रत्नाताई गवळी व भाजपा येवला शहर सरचिटणीस स्नेहाताई वरोडे यांनी उघडले. त्यात येवला शहर भाजपा मंडल अध्यक्ष म्हणून श्री मीननाथ रामचंद्र पवार यांचं नाव निघालं. हे नाव निवडणूक प्रभारी नितीनजी पांडे यांनी येवला शहर मंडल अध्यक्ष म्हणून घोषित केलं. नवघोषित अध्यक्षाचा सत्कार करून बैठकीस नितीन पांडे, आनंद शिंदे, मनोज दिवटे, श्रावणदादा जावळे, राहुल लोणारी, डॉक्टर जोशी यांनी नूतन अध्यक्ष मीननाथ पवार यांच्या निवडीसाठी अभिनंदनपर मनोगत व्यक्त केलं. या महत्त्वपूर्ण निवड बैठकीस युवराजभाऊ पाटोळे, चेतन धसे, गणेश मनोहर खळेकर, भाजपा नाशिक ग्रामीणचे केमिस्ट आघाडीचे अध्यक्ष मनोजजी दानेजबडा, अण्णा शिंदे, दिनेशभाऊ परदेशी, राजूभाऊ मोह मोहारे, मच्छिंद्र पवार, वीरेंद्र मोहारे, राहुलभाऊ लोणारी, राजूभाऊ शिंदे, निलेश परदेशी, अशोकभाऊ गुजर, संतोषभाऊ सासे, सस्मित गडकर, विशाल भडांगे भांडगे, अक्षय सानप, मनोज भावसार, आशिष अंकाईकर, भीमा मांजरे, अमर पांगुळ, दत्तू शिंदे, सचिन खरात, जालिंदर पवार, अमोल शिंदे, अनिल सुरेश शिंदे, मनोज शिंदे, संदीप कुराडे, धनराज पोकळे, पप्पू शिंदे, राजू बापू शिंदे आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येवला शहर भाजपाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांच्यासह बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांच्यासह भाजपा कार्यकर्ते, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नूतन निवड झालेले भाजपा येवला शहर अध्यक्ष मीननाथ पवार यांनी येवला शहरात सर्वांना विश्वासामध्ये घेऊन भाजपा पक्षाचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी पूर्ण करू असं आपलं मनोगतमध्ये व्यक्त केलं. बैठकीचं सूत्रसंचालन गणेश खळेकर यांनी केलं तर चेतन धसे यांनी आभार मानले. बैठकीस संयोजन भाजपा येवला शहर मंडलानं केलंय.